जुन्नर नगर परिषदेमार्फत दिव्यांग बांधवाकरता त्यांच्याकरिता आरक्षित असलेल्या पाच टक्के निधीमधून आपण जवळपास दोनशेपेक्षा अधिक दिव्यांग बांधवांना अंदाजे बारा लाखपेक्षा अधिक रक्कम आपण डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. दिव्यांग बांधव जुन्नर शहरातील जे असतील, जे लाभार्थी लास्ट इयरला ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हतं परंतु यावर्षी त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्यांना देखील आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस करता जुन्नर नगरपालिकेमार्फत निधी वितरित करण्यात येणार आहे.
कार्यक्रम.
जुन्नर नगरपालिकेमार्फत लवकरच जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये दिव्यांग बांधवाकरता अजून काही सोयी सुविधा उपलब्ध देण्याकरता किंवा निधी वाटपचा कार्यक्रम असेल तो आपण आयोजित करणार आहोत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.